नमस्कार माझ्या लेकी बाळांनो, आज मी तुम्हाला मराठवाड्याची अगदी पारंपरिक रेसिपी बनवून दाखवणार आहे. आधीकाळच्या काळात आता पोंगळ्याची आमटी संपत चाललेली आहे. चव अशी आहे की एकदा खाल्ली का आयुष्यभर विसरणार नाही.
बाई, आज लोकांना सांग ना, ही आमटी पूर्वी कशी बनवायचा तुम्ही?
काय तू म्हणतो म्हणून मी तुला आज सांगते, हे तुझ्या आजीच्या हातची चव आहे ना, तशी कोणत्याच हॉटेलामध्ये भेटणार नाही.
बर, आज मग तू बनवून दाखव आम्हाला ती आमटी.
मग आता ही काय मी काढ आहे तितकं सामान आणि बनवूनच दाखवते तुम्हाला.
बर.
आता लेकी बाई हो, सगळ्यात अगोदर आपण पोंगळे बनवून घेणार आहेत. कसे पोंगळे बनायचे ते मी तुम्हाला बनवून दाखवते. लेकी बाई हो, ही रेसिपी लई सोपी आहे, प्रेम प्रेमाने बनायची. आता चुलते ती तवा टाकून घेते पटक्यास. हे साहित्य सगळ्याच्या घरात राहतं, पण तुमच्या आजीची रेसिपी बनायची पद्धत निवळ खाशी. आता काय काय टाकायचं लेकी बाई हो, याच्यावर लक्ष द्या. अगोदर मिरच्या टाकायच्या, खोबरं टाकायचं, धने टाकायचे, एवढं भाजून घ्यायचं आपल्याला. कांदा टाकायचा. आता तेल टाकीलंय मिरचीवर थोडस, आता भाजून घेते. आणि ते उडत्यान बघा आता का तडा तडा माया अंगावर लेकी बाई हो. हे बघा, आता आता धने पण टाकून घेते त्याच्यामध्ये. हे बघा, धने पण टाकले तर आता भाजून घेते. ह्या का कशा उडत्यात मिरच्या टाणा टाणा अंगावर पोळत मग आजी तुमची. आता चांगल्या लाल जरा धने मिरच्या भाजून घेते, मग कांदा खोबरं भाजीते. मग एवढंच भाजायचं आणि एवढंच घालायचं त्याला, बाकी काय नसतंय. हे लई जळून नाही द्यायचे, असं मजबूतच भाजायचे. मिरच्या भाजून घेतल्या तर आता काढून घ्यायच्या. बघा कसं भाजलंय, असं लक्ष देत जा, असंच भाजी जा जा. आता हे दोन तुकडे छेलून घेतले तर बारीक बारीक कापून, आता हे पण भाजून घ्यायचे. असं खोबरं पण लाल जरत भाजायचं, लई जळून नाही द्यायचं, असं लाल जरतच भाजी जायचं. आता खोबरं काढून घ्यायचं, आपलं लाल जरत भाजलंय, हे खोबरं काढून घ्यायचं. आता आपला चुलीतला कांदा आहे, ह्यो पण तळून घ्यायचा.
असा लाल जरा भाजू भाजू घ्यायचा, मग चांगलं काळं भंगार मसाला होतो. ना खाली चुलीत भाजीला नाही ना, आणि तव्यावर भाजीला तर मग नुसतं पांढरा सुपीत मसाला होतो. असा चुलीत भाजी जा जा कवाबी आणि तळून घेत जा. आता आपला तळून घेतलाय, आता आपला तवा खाली करायचा. आता लेकी बाई हो, माही का मानाच्या शिऱ्या लई दुखत आता, निम्या सर अंग दुखत आहे. मी आजकाल मिस्करतच वाटून घेते. पाटाला हलावं लागत तर लई दुखत आणखीन हातन मानाच्या शिरा. मग आज मिस्करातच घेते मी वाटून शिन्याला. आता पहिली का कोथमीर टाकीते मिस्करामध्ये. आता हे वाटण टाकीते त्याच्यात. एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आपण लाडूला कसं मळीतो तसं मळायचं आणि मग ते मळलं का असं मऊ करायचं व गोटीवणी आपल्या हातावर चोळून चाळून आणि पळपुटव लाटायचं. पळपुटव लाटलं का त्याच्यावर मसाला पांगायचा आणि मग आपण चाकून असं कापायचं आणि मग त्याचा पोंगा बनायचा. आता मी तुम्हाला डायरेक्टच करून दाखवते असंच. आणि मी केलं का मग तसं तुम्ही पण करी जा जा. तर खरंच आजी करते आपल्याला शिकिती गड्या, आपण पण आजीचं बघून असंच करू. बेसन पीठ टाकीते ताटात, थोडंसं मीठ बेसन पिठाचं टाकायचं लेकी बाई हो. हा बघा असं एवढं थोडं मीठ टाकलं. आता ही मिरची आहे लाल, ही पण एवढी टाकायची त्याच्यामध्ये बेसन पिठात. आता ही बेसन पिठात एक चमच मिरची ही पण टाकून घेतली. आता ह्या बाई थोडीशी हळद आहे अर्धी चमच, ही पण टाकून घ्यायची. आता आपल्याला मळायचं, जसं पाणी बसन तसंच, लई पातळ नाही मळायचं, निबार मळायचं, निबार लाडूच्या पिठावर. कशी गोल गोटी बनवून घेतली बघा लेकी बाई हो, कसं लाडूला पीठ मळीत असं मळीलंय म्या. तसं तेल टाकीते आणि मळू मळू घेते. कसं मऊ झालंय पीठ बघा बरं लेकी बाई हो, मस्तपैकी झालं पीठ, किती जोरदार मळलंय. असंच मळी जा जा. मस्तपैकी मी उंडा बनवून घेतलाय. आता लाटून घेते, कसा पोंगळा बनायचा ते दाखवते मी तुम्हाला. आता हे काय लक्ष देऊन बघा, माझ्याकडे ध्यान द्या, आजी काय करती काय नाही, आणि मग असंच करू का.
जे लोक काय हॉटेलमध्ये पळत लेकी बाई हो, ते मा मसाला बघून घरची घरीच बनवून खाते ना, हॉटेलाचं नाव नाही घ्यायचे. काळा मसाला करून खा घरी, हॉटेलला जाऊ नका. आजीचं पगा कशी करते त्याच ध्यान देऊन पगा तसंच करून खा. ते वाटलेलं वाटाणे हे मसाला आपण त्याच्यावर लावून घेऊ. थोडी आता मसाला लावून घेतला, आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचे लेकी बाळी हो. असंच कापी जा, ध्यान दे, ध्यान द्या आजीकडे. विसरलं बिसरलं तर आजीला सांगा. कापून घेतलंय, आता गोल गोल याच्या पोंगड्या बनवून घेऊ. आता ह्या बघा अशा बनायच्या. ह्या बघा लेकी बारी हो, परत दुसरा पोंगा बनवते मी. बघा लेकी बारी हो, कसं मस्त पैकी पोंगे केलेत म्या. आता बासनात ठेवून घेते, दुसरे पण लाटीचं आणि त्याच्यावर मसाला भरून ते पण कापून घेते. पोंगळे बनवून झालेत आता. आता कढई चुलीवर ठेवून घेते, तिच्यात तेल टाकीते तापाया. आता तेल टाकीते दोन तीन वगळी. अद्रक लसूण खोबरं एवढं चेचलेलं तेलात टाकून घेऊ. हळद घेतली, कांदा मसाला घेतलाय आणि घरचा बाजारचा मसाला घेतला, उसा हे टाकून घेते. आता हे परतू परतू घेते आणि मग आता वाटण सोडिते. आता हे वाटलेलं वाटण आहे हे पण परतून घेते. तेवढे माणसं आहेत तेवढं बना, पण आपले थोडेच माणसं आहेत तर एकच तांब्या पाणी टाकायचं. बघा कशी झाली आपली आमटी. आता कड आला का मग पोंगे सोडून द्यायचे. वरून कोथिंबीर टाकीते. कितीतरी बाद झाली आपली आमटी, भारी झाली. ह्या बघा आता लेकी बाळी हो, आता याला कड आला आपल्या आमटीला. आता थोडं गोड टाकून घेते मी. गोड म्हणजे मीठ म्हणते, आपण मीठच म्हणतो पण खरं गोडच म्हणायला पाहिजे. आणि हे आता गोड टाकलं का याच्यामध्ये आमटीमध्ये मग चव फून कडामध्ये पौच होतं आणि मग वाटतं किती क खावा आमटी, अशी चव येते. तर आज आधी बी टाकते पण आधी नका टाकीत जाऊ, टाकल्यानंच चव येते.
भारी उकळी आली. आता याच्यामध्ये पोंगे सोडून घेते एक एक. आता ह्या बघा असे ठेवायचे, कडा आला का उकळी आली का मग सोडी जात जायचे, मग कडामध्ये शिजत येत चांगली. उकळीत गदा गदा उकळी आली पाहिजे आणि मग सोडी जात जायची, मग कच्चे राहत नाही तर. आता वरून ताट ठेवते. बघा आपली आमटी कशी झाली, किती तरी बाद झाली, किती जोरात झाली, वास सुटलाय खमंग. उतरून घ्यायची आपल्याला खाली.